पहलगाम हल्ल्यातील कुटुंबाला न्याय देण्यास महाराष्ट्र सरकार अपयशी ठरतंय. चार महिने उलटले तरी आसावरी जगदाळेला दिलेले आश्वासन सरकार पाळू शकलेले नाही. सुप्रिया सुळे एका लोकप्रतिनिधी म्हणून याचा शेवटपर्यंत पाठपुरावा करणार, असे खासदार सुप्रिया सुळे यांनी सांगितलंय.
चा खूप मोठा प्रश्न प्रलंबित आहे, तो त्याच्यावर चर्चा झाली. संपूर्ण पुणे शहरामध्ये होणारा प्रचंड ट्रॅफिकचा त्रास, कात्रज चौकामधला ब्रिज अजून पूर्ण नाही झाला, असे अनेक हे मुद्दे, नवीन जी गावं घेण्यात आली त्यांचे अनेक सोयींचे प्रश्न आहेत. त्याचबरोबर आसावरी जगदाळे या कुटुंबावर आता जवळपास चार पाच महिने झाले असतील, शंभर दिवसाहून जास्त झाले. महाराष्ट्र सरकारने शब्द दिला होता की आसावरी जगदाळेला ते नोकरी देतील, सगळ्यांनाच द्यायचा शब्द दिला होता. आता त्या नोकरीचं पुढे काय झालं तर ती फाईल पुण्यातून मुंबईला गेलेली आहे, ती यू डी डिपार्टमेंटमध्ये आहे. यू डी सेक्रेटरीशी पण मी आत्ताच बोलले, त्यांचं म्हणणं आहे की ती एक दोन चार दिवसात त्यांनी शब्द दिला की आठवडाभराच्या आत ते ती प्रोसेस करून परत पुण्याला पाठवतील. म्हणजे आम्ही रेग्युलरली या गोष्टीचा फॉलोअप करतोय. पण आसावरी जगदाळेला आणि पहलगाममध्ये जी जी कुटुंब उद्ध्वस्त झालेली आहेत त्यांना जो नोकरीचा शब्द महाराष्ट्र सरकारने दिलाय, आमची विनंती आहे की हा पाळावा, कारण का खूप दिवस झालेले आहेत त्या प्रोसिजरमध्ये.
अशाच नवनवीन बातम्या व घडामोडी पाहण्यासाठी आमच्या चॅनलला लाईक, शेअर व सबस्क्राईब करा. Top news Pune. जाहिराती व बातम्या देण्यासाठी संपर्क मुख्य संपादक कैलास गायकवाड.